नमस्कार सर.
ताई बोला ना.
पीएम किसानच्या 21व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे, बरोबर?
हम्म.
आता त्यासोबतच नमोचाही हप्ता येणार का, हा सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. ह्या शेतकऱ्यांचा प्रश्नासाठी काय उत्तर आहे आणि यामध्ये सत्य काय आहे? दोन्ही हप्ते एकत्र येतील का? या संदर्भात सविस्तर माहिती हवी होती.
हम्म. नक्कीच आपण पाहतोय केंद्र सरकारच्या माध्यमातून केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याची तारीख कन्फर्म झालेली आहे. येणाऱ्या 19 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचं वितरण सकाळी ठीक 11 वाजता होणार आहे. परंतु शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की सर तुम्ही म्हणताय पीएम किसानचा 21वा हप्ता 19 तारखेला येणार, म्हणजे मग बुधवारी सकाळी 11 वाजता येणार, पण पीएम किसानच्या 21व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता आमच्या खात्यामध्ये येणार का? या प्रश्नाचं उत्तर सांगा. याचबरोबर हे दोन हप्ते एकत्र येण्याकरिता आम्हाला कोणतं काम करावं लागेल जेणेकरून ते हप्ता आमच्या खात्यामध्ये येईल. सर्वप्रथम शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संदर्भात नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर मित्रांनो चला तर आपल्या महत्त्वाच्या माहितीकडे येऊयात. तर आपण पाहतोय पीएम किसानच्या 21व्या हप्त्याची तारीख कन्फर्म आणि डिक्लेअर झालेली आहे, पण नमो शेतकरीच्या हप्त्याची तारीख अद्यापही डिक्लेअर झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. परंतु आपण पाहतोय मागच्या वेळेस जे पीएम किसानचा 17 किंवा 18 किंवा 19वा हप्ता वितरित केला होता त्यावेळेस सुद्धा पीएम किसानच्या हप्त्याची तारीख जाहीर झाली होती, परंतु नमोची हप्त्याची तारीख शेवटच्या दिवसापर्यंत राज्य सरकारने जाहीर केलेली नव्हती. त्यामुळे असंही असू शकते की उद्याचा दिवस आहे, म्हणजे 2 दिवसानंतर म्हणजे 19 तारखेला हप्ता येणार आहे, परंतु 2 दिवसानंतर येणार आहे, म्हणजे उद्याचा दिवस संपूर्णपणे आहे. त्यामुळे राज्य सरकारलाही पीएम किसानच्या 21व्या हप्त्याचा पीएम किसानच्या 21व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा जर 8वा हप्ता द्यायचा असेल तर उद्याच्याला सरकारला एक महत्त्वाचा GR काढून त्याच्यामध्ये निधीची तरतूद करावी लागेल. आपण पाहतोय नमोचा 8वा हप्ता वितरित करण्याकरिता राज्य सरकारला जवळपास 2000 कोटीच्या जवळपासची रक्कम लागणार आहे. जर उद्या राज्य सरकारने जर ही रक्कम वितरित केली तर पीएम किसानच्या 21व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा 8वा हप्ता येऊ शकतो आणि सरकार करू शकतं, कारण की मागच्या वेळेसही एका दिवसामध्ये सरकारने हप्त्यासाठीचा निधी मंजूर केला होता, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये हा निधी ट्रान्सफर केला होता. नंतर पीएम किसानच्या हप्त्याबरोबर नमोचाही हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आला होता. पण यावेळेसही असंच होऊ शकतं, परंतु अद्यापर्यंत कुठल्याही सरकारनं डिक्लेरेशन केलं नाही. आता हे झालं त्याच्या हप्त्यासंदर्भामध्ये, परंतु मी सांगू इच्छितो की येऊ शकतो, कन्फर्म असा अपडेट नाही. यानंतर आपण बघूयात की बाबा पीएम किसानचा हप्ता आता राज्यातील कोणकोणत्या शेतकऱ्यांना येणार. तर याच्यामध्ये आपण पाहतोय देशातील 9 कोटीपेक्षा जास्त आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील 93,66,000 शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. एकंदरीत राज्यामध्ये 1 कोटीपेक्षा जास्त शेतकरी आहेत, परंतु 93,66,000 शेतकरी पात्र आहेत आणि उर्वरित अपात्र केलेले आहेत. आता अपात्रतेची कारणं कोणती, तर काही शेतकरी जे आहेत ते सरकारी नोकरीमध्ये आहेत. आता जे शेतकरी सरकारी नोकरीमध्ये शिक्षक असतील किंवा बँकांमध्ये असतील किंवा ज्यांचं उत्पन्न जास्त आहे असे शिक्षक, असे नोकरदार यांना यांना या अशा शेतकऱ्यांना अपात्र केलेलं आहे, कारण की त्यांना नोकरी आहे. त्यामुळे असे 7 ते 8 लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत. परंतु जे ओरिजिनल 93,66,000 शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना पात्र केलेलं आहे. या शेतकऱ्यांना पीएम किसानचा 21वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. याचबरोबर बऱ्याच सारे व्हिडिओ, बरेच सारे न्यूज चॅनलच्या माध्यमातून अशी बातमी काही व्हायरल होती की पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ झालेली आहे. मग त्या शेतकऱ्यांना स्पष्टता येत नव्हती की बाबा आम्हाला आता पीएम किसानचा 21वा हप्ता मग आता कितीचा येणार, 2000चा येणार का 3000चा येणार का 4000चा येणार का, की वाढ झाली असे बोललं जात होतं. परंतु त्या शेतकऱ्यांना मी कन्फर्म असा अपडेट देऊ इच्छितो की पीएम किसानच्या योजनेच्या निधीमध्ये कुठलीही राज्य केंद्र सरकारने वाढ केलेली नाही. त्यामुळे पीएम किसानचा येणारा जो 21वा हप्ता आहे तो फक्त 2000 रुपयाचा येणार आहे, ना की 3000 किंवा 4000 रुपयाचा आहे. यामध्ये स्पष्टता सरकारने केली आहे आणि आपणही शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतोय पीएम किसानचा 21वा हप्ता तो फक्त शेतकऱ्यांना 2000 रुपयाचा येणार आहे.
आता यामध्ये काही ऑनलाईन अपडेट्स ज्या शेतकऱ्यांना भेटत नाहीत त्या शेतकऱ्यांसाठी काय सांगता येईल की त्यांना मेसेजद्वारे किंवा कोणत्याही एक मोबाईलवरती कशा पद्धतीने त्यांना कळेल की हा नमोचा पीएमचा हप्ता आलेला आहे का नाही? बऱ्याच ग्रामीण बँकांथ्रू मेसेज येत नाहीत, त्या संदर्भामध्ये आपल्याला काय सांगता येईल?
आता काही जिल्हा मध्यवर्ती बँका असतात, ज्या विविध सहकारी बँका असतात, या बँकांचं पेमेंट जे ॲक्सेप्ट करण्याचं जे असतं ते थोडं लेट असतं, कारण की DBTने हे पेमेंट ट्रान्सफर होत असतं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना काही बँकांनी नंबर दिले, त्या नंबरवरती मिस कॉल मारल्यावर मिनी स्टेटमेंट निघत असतं. परंतु मला वाटत नाही की असं शेतकऱ्यांना करण्याची गरज पडेल, कारण की सर्व शेतकऱ्यांना हे पैसे वितरित होणार आहेत. आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे येणार किंवा कोणकोणत्या शेतकऱ्यांना येणार ते आपण स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न करूया. ज्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांचं लँड सीडिंग, काही शेतकऱ्यांचं आधार सीडिंग किंवा काही शेतकऱ्यांची eKYC ही तीन जी कामे आहेत ती सर्वप्रथम ही महत्त्वाची कामे आहेत. लँड सीडिंग नो जर असेल तर त्या शेतकऱ्यांना हप्ता येणार नाही, आधार सीडिंग नो असेल तरीही हप्ता येणार नाही, किंवा KYC नसेल किंवा KYC no असेल किंवा KYC केलेली नसेल तरी देखील सुद्धा त्या शेतकऱ्यांना हप्ता येणार नाही. कृषी विभागाच्या माध्यमातून वेळोवेळी शेतकऱ्यांना सांगितलं जात होतं, आपणही सांगत होतो की शेतकऱ्यांनो KYC करा, लँड सीडिंगचं काम जे आहे येस करा, ही सगळी कामे करून घ्या. आज देखील सुद्धा तुम्ही करू शकता. तुमचा आधार लिंक खातं नसेल, याच्या अगोदर होतं परंतु आता नसेल तर त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर जर केलं तर येणाऱ्या 19 तारखेचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये येईल. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे केंद्र सरकारने ज्या 7 योजना राबवल्या होत्या त्या 7 योजनेपैकी एक महत्त्वाची योजना होती ॲग्रीस्टेक योजना. आता ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सरकारने फार्मर ID काढायला सांगितलं होतं. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेला आहे, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा फार्मर ID approve देखील सुद्धा झालेला आहे. मग ज्या ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID approve झालेला आहे त्यांना हा हप्ता 100% येणार, परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही त्या शेतकऱ्यांना हा पीएम किसानचा 21व्या हप्त्याचे 2000 रुपये त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार नाहीत, हे मात्र कन्फर्म अपडेट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्या. आता फार्मर ID म्हणजे काय, जसं की आपलं स्वतःचं आधार कार्ड असतं, आपल्या आधार कार्डशिवाय आपलं कुठलंही शासकीय काम होत नसतं किंवा कुठलंही आपलं काम होत नसतं. तसंच आपल्या शेतीचं फार्मर ID म्हणजे ते शेतीचं फार्मर ID म्हणजे शेतीचं आधार कार्डच असं सरकारने मानले आहे. त्यामुळे शेतीचं आधार कार्ड म्हणजे फार्मर ID असं इथून पुढे शेतकऱ्यांनी समजून घ्यावं. त्यामुळे फार्मर ID लवकरात लवकर शेतकऱ्यांनी काढून घ्यावा. आता यानंतर दुसरा प्रश्न शेतकऱ्यांचा मुख्य उपस्थित होतो की ज्या महिलांच्या नावावरती जमीन आहे त्यांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळतोय, परंतु काही महिलांच्या माध्यमातून अशा कमेंट्स किंवा फोन केले होते की सर आम्हाला PM किसानचा हप्ता आता किती रुपयाचा येणार, कारण की लाडक्या बहिणी अंतर्गत आम्हाला 1500 रुपयाऐवजी 500 रुपये सरकार देते, मग आता नमो शेतकरी अंतर्गत आम्हाला पुरेपूर 2000 रुपये मिळणार का? तर त्या महिलांना मी आश्वस्त करू इच्छितो की त्या महिलांना, ज्या महिलांच्या नावावरती शेती आहे, त्या ज्या महिला पीएम किसान किंवा नमो शेतकरीच्या लाभार्थी आहेत त्यांना पुरेपूर पीएम किसान किंवा नमो शेतकरीचा लाभ मिळणार. येणारा हा जो हप्ता आहे पीएम किसानचा 21वा, तर पुरेपूर 2000 रुपये येणार आहेत. म्हणजे पीएम किसानचे वार्षिक 6000 रुपये, नमो शेतकरीचे वार्षिक 6000 रुपये, असे मिळून झाले 12,000. 12 महिन्याचे 12,000 म्हणजे महिन्याला 1000 रुपये. आणि लाडक्या बहिणी अंतर्गत मिळतो लाभ 1500 रुपयाचा, म्हणजे 500 रुपये कमी पडत आहेत. म्हणजे ही भरती करण्याकरिता राज्य सरकार ही नमो शेतकरी अंतर्गत किंवा पीएम किसान अंतर्गत 1000 रुपये महिना देतं आणि लाडक्या बहिणी अंतर्गत ज्या महिलांच्या नावावरती जमीन आहे त्यांना लाडक्या बहिणी अंतर्गत 500 रुपये देतं. म्हणजे 1500 रुपयाची भरती, दोन्ही महिलांना समान पैशाचं वाटप. अशा या ट्रिगर या अशा अशा ट्रिगर अंतर्गत सरकार चालतं. कोण्याही महिलांना जास्त पैसे जाऊ नये यासाठी समान हक्क याच्यातूनच पीएम किसान किंवा नमो शेतकरीच्या हप्त्याचं वितरण याप्रमाणे होतं किंवा लाडक्या बहिणी अंतर्गत 500 रुपयाचं होत आहे. पण आता याच्यामध्ये कन्फर्म अपडेट आहे की पीएम किसानचा 21वा हप्ता जो आहे तो येणार आहे 19 तारखेला, म्हणजे परवाच्या दिवशी, म्हणजे बुधवारी. त्यानंतर आता नमोचा हप्ता येणार का नाही येणार हे उद्याच्याला कन्फर्म कळेल, परंतु मला वाटतं की सरकारने जर या निधी वितरित केला तर नमोचाही हप्ता येऊ शकतो. परंतु कृषी विभागाने कुठलेही किंवा राज्य सरकारनं, मुख्यमंत्र्यांनी कुठलेही नमो शेतकरीच्या पुढच्या येणाऱ्या आठव्या हप्त्याच्या वाटपाबाबत कुठलंही कन्फर्म असं अपडेट दिलेलं नाही.
अगदी सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.